नमस्कार, मी सौ प्रतिभा गजानन तायडे, amravati रुक्मिणी नगर. माझा अन्नपूर्णा लोणच्याचा व्यवसाय आहे आणि माझ्याकडे बावीस प्रकारचे लोणचे आहे. बारा वर्षापूर्वी फक्त माझ्याकडे दोन लोणचे होते, कैरी आणि लिंबूचं. आज माझ्याकडे बावीस प्रकारचे लोणचे आहे. त्यापैकी हे एक लिंबूचं लोणचं आहे, फोडींचं, हे मिरचीचं आहे, हा क्रश आहे, हा मोड आलेला मेथीदाणा आहे, हे कवठ आहे, हे कैरी आहे, हे मिक्स आहे, गाजर कैरी लिंबू मिरची, हळदीचं आहे, त्यानंतर ठेचा, असे माझे पंचवीस ते सव्वीस प्रकारचे लोणचे आहे. माझ्याकडे करवंदाचं लोणचं आहे, लसूण लोणचं आहे, डायबिटीज स्पेशल मेथीदाणा आहे, त्यानंतर मिक्सवाला आहे, कारल्याचं आहे, साखर आंबा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं माझ्याकडे डाय हे आहे बिना तेलाचं झिरो पर्सेंट ऑइलवालं लोणचं आहे की जे कोणाकडे नाही आहे, कारण ज्यांना जे लोकांना चालत नाही तेल, काहींना हार्टचा प्रॉब्लेम आहे, हेल्थ कॉन्शियस आहे, त्यांना चालत नाही, त्यांच्यासाठी स्पेशली बिना तेलाचं लोणचं आहे. असे बावीस ते पंचवीस प्रकारचे लोणचे आहे. मला याच्यामध्ये भरपूर अवॉर्ड मिळालेले आहे आणि फक्त मी एक शुद्धता आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे क्वालिटी मी माझी बारा पंधरा वर्षापासून तीच आहे. मला सगळ्यात जास्त मागणी हे कवठाला आहे, कारण कवठ थंड आहे, ॲसिडिटीसाठी चालते आणि सगळ्यात जास्त, कारण हे प्रत्येक प्रदर्शनी माझे माझं पोत्यानी जाते, आठ ते दहा क्विंटल लोणचं असते माझ्याकडे, तरी ते कमी पडते. आणि माझं एक लिंबू स्पेशल आहे, लिंबू पण माझं खूप जाते, हे कैरीचं आहे ते पण खूप जाते, लिंबू कैरी आणि हे कवठ हे तीन तर माझे पोत्यानी जातात. हिवाळ्यामध्ये हळद आणि मोड आलेला मेथीदाणा हे सगळ्यात जास्त जातात. मोड आलेला मेथीदाणा आणि हळद. मला अकोला कृषी, अमरावती कृषीमध्ये दोन्ही लोणचे कमी पडले, तर माझे पंचवीस ते तीस प्रकारचे लोणचे आणि दरवर्षी मी एक नवीन लोणचं बनवते आणि पूर्ण फल्ली तेलामधले आहेत. मला कुकिंगची आवड होती. सुरुवातीला माझं लोकमत सखी मंच थ्रू अमरावतीला ना शोध सुगरणीचामध्ये निवड झाली आणि त्यामध्ये माझा प बा दोन हजार आठला त्यामध्ये निवड झाली. त्यानंतर मग मी अमरावती शेफ झाली आणि मी रेसिपी बुक पण लिहिते आणि हळूहळू मग मला आवड होतीच कुकिंगची, तर त्याच्यामधून हा लोणच्याचा व्यवसाय सुरू झाला.
आजच्या या खरेदी विक्रेता संमेलन
आणि सगळ्यात महत्त्वाचं माझी आई पण खूप छान लोणचे बनवते, आमच्या घरी अमराई आहे आणि त्यामुळे याची सुरुवात खरं म्हणजे आधीच झालेली होती, पण याला रूप हळूहळू हळूहळू आत्ता आलं.
या डायस्पोरातील सर्व गणमान्य सन्माननीय व्यक्ती आणि उपस्थित आपण सर्व शेतकरी बंधू लाभार्थी.
म्हणजे एका एका छोट्याशा रोपट्याचं आता थोडं वृक्षात रूपांतर झालं, कारण हे आवडीमुळे निर्माण झालं.
खरं तर आपल्याला माहित आहे की पी एम योजना जी आहे अत्यंत महत्वाची योजना आहे. तिचा उगम जर पाहायचं म्हटलं आपण तर दोन हजार सोळा पासून खरी हे उगम तिचा आहे, तिच्या पार्श्वभूमीमध्ये.
माझे घराचा म्हणजे माझ्या फॅमिलीचा खूप मोठा सपोर्ट आहे याच्यामध्ये, माझे मिस्टर, मुलगा, मुलगी, सून सगळ्यांचा खूप मोठा सपोर्ट आहे. आणि आज माझे लोणचे विदेशात जातात, अमरावती, नागपूर, यवतमाळ, वर्धा, फॉरेनलासुद्धा जातात, दिल्लीला जातात, पुण्याला जातात, बदलापूर सगळे काही जातात.
कारण जो काही कोरोना दोन हजार वीस एकवीस मध्ये कोरोना सुरू झाला होता, त्यामध्ये कृषी विभागाला असू द्या किंवा कोणतीही इंडस्ट्री असू द्या, याला उभारी देण्याकरता केंद्र शासनाने आत्मनिर्भर भारत ही मोठी एक संकल्पना.
अमरावतीला पण भरपूर काउंटर आहेत. त्यामुळे सगळीकडे माझा व्यवसाय आता हळूहळू छोट्याशा ह्याच्यातून पसरला आहे.